ही निवडणूक मी लढणार, लढणार, लढणार. संपूर्ण 6 विधानसभा मतदारसंघातील पुरंदर सकट जे जे काही महत्वाचे पदाधिकारी आहेत, शाखा प्रमुख आहेत, आमचे निवडून आलेले जिल्हा परिषद सदस्य, तालुका पंचायत समिती सदस्य, सभापती, नगरसेवक अशा सर्वच लोकांची, प्रमुख नेत्यांची एक महत्वाची बैठक पार पडली. आपल्याला काल मी सांगितलं. बैठकीतला उत्साह आपण सर्वांनी चित्रित केला. मुद्दा मी आपल्याला ते चित्रित करण्यासाठी तसं सांगितलं. कमीत कमी 2,000 ते 2,500 कार्यकर्ते प्रचंड त्वेषाने आज इथे हजर होते आणि मी जी गोष्ट त्यांना सांगितली ती संपूर्ण महाराष्ट्राला सांगू इच्छितो की 2009 साली जेव्हा मी 2008ला मी पुरंदरला आलो, मी 30 वर्ष पुरंदरमध्ये नव्हतो, एखाद दिवस जत्रेला यायचो. माझं संपूर्ण कामकाज, कर्मभूमी मुंबई झाली होती. पण मुंबईत राहून मी तिथे काय राजकीय क्षेत्रात 2000 साली प्रवेश केला आणि माझ्या लक्षात आलं की माझी गरज इथे नाही, माझी गरज पुरंदरला आहे. माझा पुरंदर पूर्ण दुष्काळी, रस्ते धड नाही, पाणी नाही आहे, लोकांचे हाल आहेत, म्हणून माझी गरज इथे आहे. आणि म्हणून मी त्वेषाने, निष्ठेने, एक प्रामाणिकतेने विचार करून की या जनतेच्या आयुष्यात 4 दिवस सुखाचे आणण्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय असेल तर ते राजकारणात आपल्याला निर्णय प्रक्रियेत आलं पाहिजे. आणि म्हणून मी आमदारकीची निवडणूक लढण्यासाठी इथे आलो. अनेक दिग्गज इथे होते, परंतु 2008 साली झालेली ही सर्व सुरू झालेली मुवमेंट सर्व तरुणांनी हातात घेतली आणि 3 सप्टेंबरचा माझा शिवसेनेतला प्रवेश देखील एवढा गाजला दसरा मेळाव्यासारखा. आणि तीच मुवमेंट पुढे 13 ऑक्टोबरला निवडणूक झाली, मतदान झालं आणि 22 ऑक्टोबरला निकाल लागला. तोपर्यंत तो तसाच टेम्पो राहिला आणि त्याच्या माध्यमातून मोठमोठे राजकीय पुढारी, अगदी शरद पवारांपासून, अजित पवारांपासून सगळे की Vijay Shivtare काय हे करताय, 5-10 हजार मतं घेईल, डिपॉझिट जाईल, अशा प्रकारची चर्चा असताना मी 26,000 मताच्या मताधिक्याने मुंबईतून येऊन एक वर्षात आमदार होऊ शकलो. माझा स्वार्थ नव्हता, त्यागी भावनेने मी ते केलं होतं आणि जनतेने साथ दिली. प्रत्येक गावागावामध्ये कुठेही माझ्याकडे माणसं नव्हती तेवढी, प्रत्येक गावागावामध्ये मतदार एक नंबरचं मतदान मतदारांनी मला केलं, माझ्यावर विश्वास दाखवला. आणि त्यावेळेस असं बोललं गेलं होतं की Vijay Shivtare म्हणजे शेमड्यांचा नेता.
मी आज परत त्याची आठवण सर्व कार्यकर्त्यांना करून दिली की अगदी तसंच वातावरण जे 2008-9 ला होतं ते वातावरण आज 2024 या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आहे. आणि संपूर्ण Baramati Loksabha मतदारसंघ नव्हे, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय, तरुणांचं लक्ष लागलंय. अख्ख्या महाराष्ट्रातून मला फोन येत आहे की बापू ही लढाई तुम्ही लढा. आणि म्हणून आज कार्यकर्त्यांना मी सांगितलं की कुठच्याही प्रकारचे संभ्रम जे राष्ट्रवादी निर्माण करते आहे की Vijay Shivtare खुन्नस म्हणून अजित पवारांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत, ठाकलेले आहेत, त्यांना पाडण्यासाठी ठाकलेले आहेत. काही लोक असंही म्हणतात की शरद पवारांचा मी हस्तक झालेलो आहे. सुनील तटकरे असे म्हणत होते की Vijay Shivtare कोणाची स्क्रिप्ट वाचतोय. मी आज कार्यकर्त्यांना सांगितलं की असा नालायकपणा, नीचपणा विजय बापू शिवतारे पुरंदरचा माणूस करणार नाही. मी लक्ष्मी नरसिंहपूरच्या देवळात देखील सांगितलं, असा कुठच्याही प्रकारचा नालायकपणा नाही या देवळात. जर मी चुकीचं बोलत असेल तर देवाला माफ करू नको. निव्वळ जनतेची लढाई म्हणून झुंडूशाही आणि घराणेशाहीच्या विरुद्ध लढण्यासाठी विजय बापू शिवतारे जनतेची लढाई म्हणजे देवाची लढाई म्हणून याच्यात उतरलेला आहे. आणि मग देवाला काल मी सांगितलं होतं, तू आशीर्वाद दे, जनतारूपी लोकांचं मतदान होऊ दे. आणि महाराष्ट्रामध्ये जो राजकीय चिखल झालेला आहे, कोणी कुठे जातोय, कोणी काय करतोय, या बाबतीमध्ये एक नवीन आशा सर्व लोकांच्या मनामध्ये, सामान्यांच्या मनामध्ये झाली आहे, ती मी पाहतोय. माझा फोन येत आहे. एक नवीन पर्याय, एक नवीन पर्व विजय शिवतारेंचं नव्हे, सर्वसामान्यांचं सुरू करण्यासाठी आपण ही लढाई लढतोय. हे गावागावात प्रत्येक मतदाराला सांगा, कुणाला पाडण्यासाठी, कुणाला मदत करण्यासाठी नाही, पवार पर्व संपवण्यासाठी. पवार म्हणजे आडनाव महत्वाचं नाही, ही झुंडूशाही आहे, घराणेशाही आहे. 40-40 वर्ष आम्ही यांना का मतदान करायचं हा प्रश्न इतर मतदारसंघातील सर्व लोक आज विचारतायत. मी जेव्हा त्यांना जागा केलं तेव्हा कशासाठी मतदान करायचं, आम्ही काय मामानी मिळत शरद पवारांनी दिलं आम्हाला, काय दिलं अजित पवारांनी? उलट प्रचंड अत्याचार केले. पुणे जिल्ह्यामध्ये पवार सोडून दुसरा कोणी निर्माण झाला नाही पाहिजे, मोठा झाला नाही पाहिजे, सगळ्यांचे पाय कापण्याचे प्रयत्न त्यांनी केले आहेत. मग ते भोर असो, पुरंदर असो, एवढं डिटेल मी तुम्हाला आता सांगणार नाही. 1 तारखेला आमची पहिली मुवमेंट ही आहे. ही लढाई आम्ही जिंकण्यासाठीच लढतोय. हे फक्त पुरंदरच्या आज आणि सर्व आलेले कार्यकर्ते नव्हे, पण आपल्या माध्यमातून संपूर्ण Baramati Loksabha मतदारसंघातील सर्व मतदारांना मी सांगतोय, कोणालाही लढवणे आणि कोणाला हरवण्यासाठी नव्हे, तर झुंडूशाही आणि हुकुमशाही पवार रूपी नावाची संपवण्यासाठी हे धर्मयुद्ध म्हणून मी स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून कोणी मनात शंका ठेवू नका. मी काल निमगाव केतकीला गेलो होतो. 21 गावांचा मोठा बाजार आहे, 12,000 लोकसंख्येचं गाव आहे. आणि बाजारात मी पाहिलं, रे बाप्पाले बाप्पाले, प्रचंड क्रेज आहे लोकांमध्ये.
हळूहळू एक एक जण मला जवळजवळ 27-28 लोक मला भेटले, जवळ यायचं का बापू माघार घेऊ नका बरं का, माघार घेऊ नका. एवढी भीती यांची आहे की मी माघार घेऊ नका हे सांगताना सुद्धा कानात माझ्या सांगतायत. पण शीतावरून भाताची परीक्षा, सर्वसामान्य माणूस किती पेटून उठलाय या प्रस्थापितांच्या विरुद्ध, त्याचं हे उदाहरण आहे. आणि म्हणून मी सर्व जनतेला या माध्यमातून सांगू इच्छितो, संपूर्ण इंदापूर असेल, भोर असेल, पुरंदर असेल, खडकवासला असेल, करकवासला असेल, सर्वांना मी सांगू इच्छितो, ही निवडणूक मी लढणार, लढणार, लढणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.